वाल्मीक कराड यांच्यावरील गुन्हे मागे घ्या या मागणीसाठी समर्थक झाले आक्रमक. वाल्मीक कराड यांच्यावर आवादा एनर्जी पवन ऊर्जा प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांना दोन कोटी रुपयाची खंडणी मागितल्या प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला असून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या ही आवादा एनर्जी प्रकल्प खंडणीच्या वादातूनच झाली आहे असे आता उघड झाले आहे. वाल्मीक कराड यांना सरपंच देशमुखाच्या हत्येत फसवण्यासाठी या खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतवले जात असून त्यांच्यावर दाखल करण्यात आलेले गुन्हे तात्काळ मागे घ्या या मागणीसाठी वाल्मीक कराड यांच्या समर्थकांनी शेकडोच्या संख्येने बीड पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले आहे. देशमुखांची हत्या ही मानवतेला काळीमा फासणारी आहे आणि त्यांच्या हत्येचे दुःख माणूस म्हणून आम्हाला सुद्धा आहे. हत्येच्या घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करावी व कडक कारवाई करावी अशी आमची सुद्धा मागणी आहे असे समर्थकांनी यावेळी व्यक्त केले आहे. वाल्मीक कराड यांच्यावर राजकीय द्वेषातून गुन्हा दाखल करण्यात आला असून सरपंच देशमुख यांच्या सरणावर खासदार सोनवणे व आमदार क्षीरसागर हे आपल्या स्वार्थाची पोळी भाजण्याचे काम करत असून मराठा आणि वंजारी समाजात वाद लावण्याचे काम करत आहेत असा आरोप देखील या समर्थकांनी माध्यमाशी बोलताना व्यक्त केला आहे. वाल्मीक कराड यांना सरपंच देशमुखांच्या खून प्रकरणात गुंतवून राजकीय विरोधक सुतावरून स्वर्ग गाठण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र हा प्रयत्न आम्ही सफल होऊ देणार नाही असा इशारा यावेळी या समर्थकांनी दिला असून वाल्मीक कराड यांच्यावरील खोटे गुन्हे मागे घ्या या मागणीसाठी बीड पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात हे शेकडोच्या संख्येने समर्थक जमा झाले होते. वाल्मीक कराड कराड यांची नाहक बदनामी करून दाखल केलेले खोटे गुन्हे वापस घ्या, नसता लोकशाही मार्गाने आंदोलन छेडले जाईल असा इशारा देखील या समर्थकांनी यावेळी दिला आहे.